हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं?
तू दे.
झालं का मित्रांनो सर्वांचं
तू पी, मला दे.
जेवण? तर आपलं काय मित्रांनो, अजून जेवण झालं नाही, जेवण बनवायचं या. तर आज आपला सोमवार होता, अजून काय उपास सोडला नाही मित्रांनो. गेलो होतो कामाला, काल गेलतो पेरूवर, आज गेलो, उशीर झाला थोडा म्हणल्यानंतर ते दुसरं गडी गेलं निघून पुढं.
बस बस.
मग आता डबा बांधून गेल्यावर म्हणलं माघारी कसं यायचं परत तिथं दुसरीकडं. मग लावला कामाचा ठेपा आणि आपलं गेलो मग कामाला, कारण की डाळिंबीचंच काम होतं. डाळिंबीचं जे टीजिंग केलं होतं, फक्त बांधायचे राहिले होते. त्यांनी काय बायान कुठं बांधून घेतलं होतं घरगुती, पण कुठं कुठं फटा राहिलं होतं ना बांधायचं मालाचं, म्हणजे डाळिंबीचा माल जे फट्याला लागलेला ते फट आपलं वर घ्यावं लागतात. वर घ्यावं लागतात म्हणल्यानंतर ते मग परत त्याला वर घेतलं, फट राहिलं होतं एक तुकडं बांधायचं, तर दीड पार करायचं होतं मित्रांनो. पर आबाळ भरलं होतं आणि थोडंसं टिपकायला लागलं आणि मग ते कापड त्याला बांधायचं होतं वर, पर ते वार कावदान जर यायला लागलं तर कापड उडतं, मग त्याला ताण बसत नाही. त्याच्यामुळं मग म्हणलं आज ते म्हणलं मालक राहू द्या कापड बांधायचं, परत त्याला एक दिवस अशी सवड काढा आणि सवड काढून बांधा म्हणलं ते. कारण की उद्याच्याला पण आता जे आपल्या संग जोडीदार नवीन आला होता कामाला, त्यांनी पण घेतलेला आहे पुढं काम, गडी काय कामाला गावाना तर म्हणल्यानंतर ती म्हणलं की मग आता तुम्हाला तिकडे यावं लागेल, मी तुमच्या पुढं आलो म्हणल्यानंतर. तर म्हणलं जाऊ, तर तिकडं मळतलं काम आहे मित्रांनो, तिकडं पण बाग हाया, तर बाग आहे म्हणल्यावर ती पण बांधायची. तर 2-4 दिवस जाईल, मग 2-4 दिवस जाईल म्हणल्यानंतर ती तर म्हणली राहतच जाऊ. तर म्हणलं आयला मला काय राहतं जुळायचं नाही म्हणलं, माझी लेकरं म्हणलं बारकी आहे ती म्हणलं, आणि घरी म्हणलं आमच्या कोणी नाही म्हणल्यानंतर म्हणलं कसं आहे कसं जाणार म्हणलं कामाला तिकडं राहतं म्हणल्यानंतर येऊन जाऊन करू म्हणलं, तरी म्हणलं मी येतो चालतंय म्हणले. मग आता मळद तर भावा बहिणींना आपल्या माहितीच असेल कुठं आहे मळद ती, कुरकुमच्या पुढलं मळद, कुरकुमच्या अलीकडं असेल मळद. तर त्या मळदला जायचं आहे आपल्याला मित्रांनो. त्या मळदला कामाला जाऊन म्हणजे इथनं आपल्याला किती वाजता हलावं लागणार आहे, सकाळचं पहाट 5-5:30 वाजता इथनं हलावं लागेल, तेव्हा तिथं आपण 8 वाजेपर्यंत कामावर तर पोहोचू. तर पिंकीला आता लय अपरंपार अशी दक्षता घेणं गरजेचं आहे. जर झोपली उशीरपर्यंत तर लाता घातल्याशिवाय सुट्टी नाही, कारण की तिथं उन्हात इतकं ऊन लागतंय मित्रांनो, नुसतं कवाल दुखतंय डोक्याचं. आणि हिला काय नुसतं घरी आपल्या टीव्ही पाशी पडात बघायचं, नागिन आले आणि कोणचे गेले मुंगासन.
चला की घेऊन मग मला बी काम.
करते काम.
मग काही करायचे नाही होय.
काय हाल्यावाने सुटलं, तुला काम देणार आहे की मी थोड्या दिवसातच काम आहे. काम ते आपलं तुला घरी बसूनच आपलं काम होय, कुठनं नाही कुठनं आपलं 4 रुपये आलं पाहिजे तर असं तिला करून देणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण ती नक्कीच आवडेल की मी काय करणार आहे आणि काय नाही ती, कारण की पिंकीनं पण घरी बसून आपलं त्याच्यात भर टाकली पाहिजे आपल्या परपंचात, असं पिंकीला पण करून देणार आहे. तर समध्याच आपल्या मित्रांना भाऊ बहिणींना वाटणार की केलं ही चांगलंच केलेलं आहे. तर ते मी काय सांगणार नाही तुम्हाला, ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस केलं म्हणणार, कारण की बोलून दावत काय बसत नाही मित्रांनो. मी आली होती पगार म्हणल्यानंतर कालची आणि आजची आपलं 2 दिवस 3 दिवस कामाचं भरलं होतं मित्रांनो. तर पहिल्या दिवसाचं आपलं आणलं थोडं थोडं थोडं, त्यानंतर आता त्या 2 दिवसाचे पगार तुम्हाला म्हणल्याप्रमाणेच आपलं आली पगार. पगार आली की मग मित्रांनो काय केलं, गॅसची सिलेंडर टाकी भरली. तर त्या टाकी भरायला गेल्यावर तर लई डोक्याला बोर झाला मित्रांनो. टाकी बी आता केवढ्याला झाली माहीत आहे का? 870 रुपयाला, 820ला होती, 50 रुपयानं टाकी वाढली. म्हणजे वाढता क्रम आहे पण उतरता क्रम नाही, चढता क्रम आहे पण उतरता क्रम नाही. तर बघा टाकी भरून आणली. त्या टाकीचं तर आता तुम्हाला सांगतो कसं कसं झालं ते. गेलो कामावून आल्या आल्या मित्रांनो झोपलो होतो, थोडंसं अंग दुखत होतं म्हणल्यानंतर झोपलो होतो. समोर तर माझ्याकडे बघतोय आणि हसतोय, तोंडात बोट घालतोय होय. ए दाद्या, हा लय चॅप्टर झालंय पोर, आख्या घरात येड हाणतोय.
गोल पालथं पडून गोल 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 गोल.
समर्थ आहे समर्थ भाऊ, ए समर्थ दादा.
समर्थ बाबा,
हम्म.
समर्थ बाबा.
नुसतं हसतात, मला पण हसतात.
हसत का?
हा पप्पा, मी तर आधी मी नटापटा करत होते का, झालं नटापटा त्याच्याकडे बघितलं की लगेच हसला मला.
हे बघा, हे बघा, हे बघा समर्थ भाऊ हो का? हा हसला ना, लय हसतय ती, लय हसतय. अंगठ्यातनं काय दूध येतंय काय? सारखं पे चपटा करून ठेवशील, चपटा अंगठा.
असं म्हणलं टेंगे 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 असं म्हणलं सारखं.
आम्हाला परत चपट्या म्हणावं लागेल, डोकं बी चपट झालं या.
आता पप्पाचं कसं टाकलंय तसंच टाकलंय.
माझ्यासारखीच केस आहे त्याची अशी.
आता पण तुमच्यासारखी केस नाही,
नाही. चाललंय तिथे
तर मित्रांनो गेलो होतो आपली गॅसची टाकी भरायला.
मम्मीसारखी केस आहे.
तर मग झोपलो होतो म्हणल्यानंतर झोपेतनं उठलो आणि गेलो टाकी भरायला.
माझी मम्मीसारखी केस आहे.
तर त्या टाकीचं पैसे जाणत आहे, फोन पेच होणार. काय फोन पेला प्रॉब्लेम आला, चांगला तास अर्धा पाऊन तास झाला तिथं, काय सांगायचं योग समधीच तिथं फोन पेचाच प्रॉब्लेम यायला लागला. आता प्रॉब्लेम यायला लागला म्हणल्यानंतर आता म्हणलं करायचं काय करायचं काय. तर आपल्या जोडीदार होतं त्यांना लावला फोन. आता फोन लावला त्या जोडीदाराला म्हणल्यानंतर ते होतं गाडीत मोटर म्हणजे मोटरसायकल ना फोर व्हीलर नेली होती. तर फोर व्हीलर नेली होती म्हणल्यानंतर मोबाईल होतं त्याच्यात. आता म्हणलं माझ्या आहे तर फोन पे पैसे पण जाणार आहे काय, गुगल पे घेतलं काय केलं तर पैसे जाणार. तर दुसऱ्याचं पटपट जोडलं तरी पैसे काय झाला तर. तर मग उद्याच्याला तर सकाळचं कामाला जायचंय म्हणलं, सरपान तर फोडायचं म्हणलं. हा म्हणलं बघू आता. मग टाकी सिलेंडर ठेवली तिथं आणि म्हणलं मग आता बघू कुठं तरी म्हणलं लागतोय का मेळ, नसलं तर म्हणलं उद्या सकाळी नेऊ. उद्या सकाळ पण कामाला जायचं होतं म्हणल्यानंतर तिकडं यायला पण टायमिंग लागणार होता. त्याच्यामुळं म्हणलं उद्याचं बी काय खरं नाही वाटत आपल्याला म्हणलं. तर त्यांना सांगून गेलो, त्यांना फोन केला. मग त्यानंतर त्या जोडीदाराने गाडीत गेल्यानंतर गाडीत मोबाईल होता, परत ते गेलं गाडीत. मग गाडीतनं मग परत त्यांनी फोन केला मला. तर त्यांना म्हणलं अशा ना असं अडचण आहे गाड्या, म्हणलं मला 500 रुपये द्यावं लागतील. मग तिथं निमगावमध्ये त्यांनी तिथं फोन केला त्या दुकानदाराला आणि दुकानदाराला फोन केला की मग त्यांच्याकडं 500 रुपये मी घेतलं.
काय
आणि मग 500 रुपये घेतल्यावर मग ती माझ्यापाशी होतं 500 रुपये आणि ते 500 रुपये असं देऊन मग ती टाकी घेतली बघा.
सरळ कसा
आणि टाकी घेतली आणि हो काही माळवं सुद्धा उधाराचं आणलं हो का. काय सांगायचं तुम्हाला, म्हणलं पनीर बिनीर तरी आणावं खायला, पण नाही हो का. वांगी, बटाटे, मिरची, टमाटी, कोथिंबीर हो का, कोथिंबीर, मेथीची भाजी घेतली होती पण तिथंच राहिली.
मेथीची भाजी सगळं
आता परत त्याला ती काय म्हणते ते काय माहिती, ते म्हणणार परत खोटं बोलताय काय, खोटं आपण बोलतच नाही. तर
स्वयंपाक बनवते, वांग बनवते. आज उपासाला लय उशीर तर व्हायला लागला. उशीर आला घरी.
प्रियंकाला वाटतंय मी फिरत बसतोय तिथं जाऊन, माझी किती हरासमेंट झाली ते नाही तिला कळलं.
काय झाली?
हरासमेंट, हरहरमेंट
काय काय? मला इंग्रजी कळत नाही, मला मराठी कळत.
चाललंय हो का मित्रांनो. करते पिंकी वांग्याचं कालवण मस्त मध्ये कर. मग गहू गा आणू का आपण गहू,
हा
गहू काय पीठ,
बघू बघू आणायचं आहे, बघू आणायचं.
पीठ आहे काय? गहू चांगला आणायचा आपला, 4-5 किलो आपल्याला जातो भरपूर दिवस आपल्या डब्याला. असलं म्हणजे आपलं काम एकदा धरलं की भावा बहिणीनं मग आपल्याकडे सुट्टी नसते कामाला, रेग्युलर जायचं. कारण की आपल्याला काय काम करायची माहिती नाही, ऊन आणि ताण आता तर शिरवाळ दिवस लागते करायचं आपलं. परत त्याला पावसा पाण्याचं का आहे, आला पाऊस की घरी, आला पाऊस की घरी, असं आहे.
मग काय
हाय तर करायचं.
मग काय मग काय तर
झालं आपलं तेवढं 2 दिवस काम केलं म्हणून तर मित्रांनो आपलं तेवढं 4 रुपये आलं म्हणून तर गॅस टाकी भरली. हा, कशाला उगा आपलं जेवढं होतंय आपल्याच्याने तेवढं करत राहायचं. आपण काय कोणाच्या म्हणजे जेव्हा बसून खाणार असलाय का?
ती म्हणत होती तुम्हाला मला द्या फोडून सरपंच.
म्हणत होती सरपंच फोडून द्या म्हणत होती मॅडम.
तुम्हाला नाही बायकोला त्रास पडतोय सूर्यावर करायला. पटकीने गॅस भरून आणला.
सरपंच फुटायचं नाही तुम्हाला ना गॅस आणा. पावसा पाण्याचा दिवस आहे का कशाचं काय, 2 दिवस केलं की माणूस वैतागतंय. काळी भांडी झालेली घासून मनगट दुखत असते ना. चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.